Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakur Phata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील साकूर परिसरात खाजगी अवैध सावकारकीचे धगधगते वास्तव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. सावकार पीडित वाकचौरे कुटुंबाचे प्रकरण ताजे असतानाच आता नव्याने एकाची शेतजमीन नावा करून घेऊन तुटपुंज्या रकमेवर लाखो रुपये उकळले गेले असल्याचे समोर आलंय. अजूनही सोळा लाख रुपयांची मागणी केली जाते. अखेर सावकाराच्या जाचाला कंटाळून पीडित युवकाने विषारी औषध सेवन करत आत्महत्येचा देखील प्रयत्न केला आहे, परंतु दैव बलवत्तर म्हणून हा पीडित युवक बालंबाल बचावलाय. सदर घटना साकूर परिसरातील बिरेवाडी गावात घडली आहे. बिरेवाडी गावातील अल्पभूधारक शेतकरी मुक्ताराम काशीनाथ सागर या सावकार पीडित व्यक्तीची वीस गुंठे जमीन बिरेवाडी गावातीलच अवैध सावकार लालू नारायण ढेंबरे व त्यांचा मुलगा योगेश लालू ढेंबरे यांनी पीडित व्यक्तीला फसवून जमीन नावा करून घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडित युवक मुक्ताराम काशीनाथ सागर हा गावातील बेकायदेशीर व अवैध सावकार लालू नारायण ढेंबरे व त्यांचा मुलगा योगेश लालू ढेंबरे या सावकारांच्या पिकअप गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. तो कामाला असल्याने गरजेसाठी त्यांनी आगाऊ उचल म्हणून काही रक्कम घेतली होती. या उचलीच्या रकमेचे या सावकाराने व्याजासह पैसे मागण्यास सुरुवात केली. गावात चर्चा नको म्हणून या पीडित युवकाने वेळोवेळी या सावकारास पैसे दिले, परंतु पैशाला व व्याजाला चटवलेल्या या अवैध सावकाराने रक सदर रकमेला पुन्हा चक्रव्याढ व्याज लावत मोठी रक्कम वसूल केली आहे. इतक्यावरच न थांबता या अवैध सावकाराने त्याची जमीन गहाण ठेवण्यासाठी दमदाटी केली आहे. यावर सदर जमीन गहाणखत करण्याचे कारण देत त्याची वडिलोपार्जित जमीन त्याची बायको, वडील, भाऊ यांच्या विनापरवानगीने व पीडितेचा अज्ञानाचा गैरफायदा घेत पक्के खरेदी खत बनवून घेतलाय. गहाण खताच्या नावाखाली पक्के खरेदी खत बनवून घेतलंय, तर आता या पीडित कुटुंबाने थेट सहकार उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्याकडे अर्ज करत न्यायाची मागणी केली आहे.
सदर जमीन ही अवघ्या एक लाख पाच हजार रुपयात सावकाराने आपल्या घशात घातली आहे. पीडित तरुण मुक्ताराम काशीनाथ सागर याला अंधारात ठेवून हे पक्के खरेदी खत करून घेतलंय. त्यानंतर मुक्ताराम यांनी पैसे परत करण्याचे ठरवले. यावेळी ठरल्याप्रमाणे व्याजासकट दीड लाख रुपये व्याजासकट सागर यांनी परत केलाय. परंतु या सावकाराचा डोळा पीडितेच्या जमिनीवर असल्याने तो खरेदी खत उलटून देण्याचे नाव घेईना. मी तुझे हॉटेलचे बिल भरले, दारूचे बिल भरले असे कारण देत थेट जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला गेला. आज मितीस या सावकाराने पीडित व्यक्तीला मारहाण, शिवीगाळ व दमदाटी करत बळजबरीने याच जमिनीची तेरा लाख बत्तीस हजार रुपयांची बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी नोटरी देखील करून घेतली आहे. सदर नोटरीवर कुठल्याही साक्षीदाराची सही नसल्याने ही नोटरी देखील संशयास्पद आढळून आली आहे. या सर्व घटनेत सावकाराच्या जाचाला व धमकी, शिवीगाळ तर सततच्या मारहाणीत कंटाळून या पीडित तरुणाने विषारी औषध सेवन करत आत्महत्येचा देखील प्रयत्न केला आहे. साकूर परिसरात सावकारकीचे मोठं पेव फुटले असून अवघ्या तुटपुंज्या किमतीवर जमिनी व राहते घर हे सावकार गहाणखताच्या नावाखाली बळकावतात असे अनेक प्रकरणे समोर येत आहे. अशा या सावकारांची दहशत साकूर परिसरात मोठ्या प्रमाणात वाढली असून या अवैध सावकारांना मोठं राजकीय पाठबळ मिळत आहे, तर गावगुंड हाताशी धरून दहशत माजवण्याचे काम सुरू आहे. खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून वाकचौरेनंतर सागर यासारखे अनेक तरुण आत्महत्या करण्याचा विचार करत आहेत. अनेक शेतकरी भूमिहीन झालेत. परंतु या अवैध सावकारांच्या इच्छा, अपेक्षा व वसुलीची पद्धत पाहता अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. अनेक व्यक्ती बेघर झाल्यात. परंतु अजगरासारख्या सावकारकीने साकूर भागाला विळखा घातल्याने तो सुटण्याचा मार्ग दिसत नसल्याने अनेक जण आपले जीवन संपवण्याच्या मार्गावर आहेत. अवैध सावकारांचा जाच, मारहाण, शिवीगाळ, दमदाटी, गावगुंडांच्या दहशतीने या भागातील अनेक पीडित भूमिहीन तर बेघर झालेत. या भागातील पीडित दहशतीच्या खाली वावरत असून अनेक जण अवैध सावकारकीच्या विरोधात पुढे येण्यास डगमगत असल्याने आपले जीवन संपवणे हाच एकमेव सोयीस्कर मार्ग निवडत असल्याचे दिसून येत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sakur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.